कुठे लावाल?
बालमित्रांनो, पुढलं साहित्य आहे आपल्याला बाउलिंग सेट.
जागा तर भरपूर
बघा, या सेटमध्ये काही दिलेले आहेत.
काही इकडे लावा, काही तिकडे लावा.
तुम्ही बघितलं की नाही सिनेमामध्ये? बघितलं का रे सिनेमामध्ये?
ते ते त्याच्या खाली लावून द्या.
सिनेमामध्ये काय केलं जाते असे? यामध्ये काय केलं जाते सांगा बरं? असे उभे केले जातात, बरोबर? आणि उभं केल्यानंतर आता आपण रंगांना मारूया, ठीक आहे? मी आता अप्पी जवळ बॉल देणार. अप्पी बॉल घे. आणि आता अप्पीनी अगदी नेम लावून पिवळ्या बॉलला, पिवळ्या बॉलिंगला डोलवायचंय. चला कर बरं अप्पी. अगदी बरोबर, टाळ्या. खूप छान. मग तुम्हाला हा सेट आवडला की नाही बालमित्रांनो? हा, आता आपण पुढचं पुन्हा एक खेळणं बघूया जे तुम्हाला अतिशय आवडेल. तुम्ही बावल्या बनवता? बावली बावली खेळता की नाही? मग बावलीमध्ये पोळपाट पण असतं. बघा, आता आपल्याला rolling board and rolling pin असं एक साहित्य दिलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला लाटणं आणि पोळपाट दिलेलं आहे. आवडेल ना तुम्हाला खेळायला? हा, त्यानंतर आता पुढचं साहित्य बघा, रोप. बघा बरं रोप. हा रोप कशासाठी असेल बरं? धरा, चढण्यासाठी रोपवे. आवडला तुम्हाला? हा, फक्त खेळताना पडायचं नाही बरं का.